फोडील फोडील.
फोडली.
कोण घ्या तू तरी, कोण घ्या कमळ.
भाई मुझे माफ कर दो भाई, मेरे मुंह से निकल गई गलती से। आज के बाद कभी किसी को नहीं बोलूँ भाई। मैंने भाई कभी सॉरी भाई, मेरे से गलती हो गई भाई।
तुतारी.
चला झाले.
तुतारी.
मी आता मी घेतो तू तरी.
माझी तू तरी.
इसकी माँ का भोला चेहरा.
फुटला ए, फुटला काय? अरे फुटला. चला दहा दहा रुपये गोळा करा. चला चला.
ब्लॉक काढ ना किरण.
अरे काढ हे चालू आहे, चालू आहे, चालू.
असे आमचं अशा प्रकारे आम्ही उधारी गोळा करू राहिलोय बॉलची.
उधारी गोळा करून राहिलेलं आहे.
बॉलची हे ठेकेदार
ठेकेदार आहे इथे. फक्त आता ठेकेदार आहे काय खाऊ नका
सगळ्यांचे मोबाईल.
बॉल फुट बॉल फुटलाय म्हणा, आता आमची वर्गणी जमा चालू झाली.
तिकडे पैसे म्हणजे झालं. नाही तर मावा पे आता घेऊन स्कॅन मारू शकता तुम्ही हं?
हा स्कॅनर आहे, मारू शकता.
पुढच्या याला.
हा एक नंबर. चला अर्जंट जस्ट नाव मॅच झाली पाहिजे.
अरे घे त्याचे पैसे.
येत याची.
ए हे हे असे चाळे करणार नाही, पैसे मारून टाक.
ऐसं व्हाय का कधी?
Payment successful.
Successful successful.
हा
दो दोन्ही अकाउंट दाखायच्या.
तो घेतो चिप्स फोडितो खातो.
चला गाचा गच गाचा गच येऊन द्या.
कसा कसा माल पडतोय म्हणते.
ते घेतो चिप्स फोडितो खात नंतर.
सतरा अकाउंट आहे उसमें.
आणि बिसलरी घेतलेली ऑलरेडी तीस रुपये लॉस मध्ये जाऊन व्यवहार कर राहिलेलो आहे आम्ही. काय नाही, याने दिलेलं आहे पैसे. आपलं फक्त आता खेळायचं काम आहे. चिल. ए हे भंगरीमुळे लॉस मध्ये जाऊन व्यवहार कर राहिलेला आहे.
हे हे पब्लिक मुळे लॉस झाले या पब्लिक मुळे लॉस झाले.
हे हे पब्लिक मध्ये तीस रुपये लॉस मध्ये जाऊन व्यवहार कर राहिलेला आहे. चला चला ना, पंच्याण्णव वाला बॉल, पंच्याण्णव वाला आहे.
डब्बा काय?
हा डबा नाही होता याला, डबा अरे डबा नव्हता, बॉल वेगळा आहे देव.
डब्बा असतो. वाईटच बॉल आहे, कायचा बॉल आहे?
ते मागचा गुरुचा होता का?
अरे टीम
आता परत मॅच चालू झालेली आहे. फिल्डिंग टाईट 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 चालू आहे. ते एक एक ओव्हर टाकून एक विकेट घेतलेली आहे तुमच्या भावाने. आता इथं आउट रे. अण्णाने विकेट घेतलेली आहे आणि व्हिडिओत कॅप्चर झालेले आहे बच्चे. काम पच्चीस मध्ये वेत आणून राहिलेले. अय त्याला बाजूला घे रे.
पंच्याहत्तरला ट्विन पंच्याहत्तर आज झाले होई करा म्हणजे.
ए, दिसला का बॉल? दिसला का बॉल? दिसला का?